रसिक हो, श्रोते हो, नमस्कार. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कडस. 13व्या शतकाच्या सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये अशी एक परंपरा, अशी एक संस्कृती, अशी एक चळवळ उभी राहिली, ज्या चळवळीचं आध्यात्मिक क्षेत्र हे देवपैठण आळंदी असेल, परंतु त्या चळवळीचं कार्यक्षेत्र होतं प्रत्येक माणसाचं हृदय. ज्या काळात वेदांना आणि वेदांतील ऋग्वेदांतल्या ऋचांना मानवी मनाच्या ओठाचा स्पर्श होत होता, परंतु माणसाला माणसाचा स्पर्श हा विटाळ वाटत होता, त्यावेळेला माणसाला माणसाच्या हृदयाची जोड देण्याचं काम ज्या चळवळीनं केलं, ज्या चळवळीनं एक सक्रिय सहभाग म्हणून वारी नावाचा स्वतंत्र परिपाठ समाजाला दिला, त्याच वारीनं, त्या संस्कृतीनं आणि त्या चळवळीनं जे काम केलं ते जर एकाच वाक्यात सांगायचं झालंच तर सत्व आणि तत्वहीन समाजामध्ये नवतत्वांची रुजवणूक केली. आणि आता त्याच परंपरेच्या नावावरती लोक आपल्या समाजाचा फायदा उचलत आहेत. हेच सांगण्याकरिता मी कोड क्रमांक विषय मांडते, नकली संतांचं मार्केट आले. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा, असे म्हणणारे संत ज्ञानेश्वर महाराज जे आपल्याला भक्तीचा सोपा मार्ग सांगून गेले. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, अशा प्रकारे आपल्या कीर्तनाची सुरुवात करणारे संत शिरोमणी नामदेव महाराज असतील. म्हणती देव मोठे मोठे पूजिताती दगड गोटे, अशा प्रकारे अंधश्रद्धेवर वार करून लोकांच्या मनात श्रद्धा वाढवण्याचे काम संत एकनाथ महाराजांनी 400 वर्षापूर्वीच केले. पाया झाला नारू तेथे बांधला कापरू, तेथे बिबव्याचे काम अधमासी तो अधम, अशा प्रकारे अतिशय विद्रोही शब्दांमध्ये समाज मनावर प्रहार करणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज असतील. विवेक हातवडा घेऊन काम क्रोध केला चूर्ण, मनबुद्धीची कातरी राम नाम सोने चोरी, अशा प्रकारे सामान्य माणसाच्या मनबुद्धीचे दार उघडणारे संत नरहरी महाराज असतील. डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी जाईन मी, हाती घेईन टाळ खांद्यावरी विना, आज मज मना कोण करी, अशा प्रकारे अभंगांमधून स्त्रियांच्या जगण्यात भक्ती निर्माण करणाऱ्या संत जनाई असतील. अहो वयाने लहान आणि ज्ञानाने महान असणारी ताटीचे अभंग लिहिणारी संत मुक्ताई असेल. हा सर्व मी गोळा केलेला अभंग प्रपंच केवळ यासाठी की खऱ्या संतांनी आपल्याला शब्दरूपी कोणते ज्ञानामृत उपलब्ध करून दिले आहेत हे आपल्याला समजावे. याशिवाय चमचमणारे कपडे घालणारे स्त्री असो की पुरुष, ज्या आपल्यासारख्या सामान्य माणसाला दररोज लुबाडतात हे दिसणार नाहीत. एकीकडे अरे मायबाप हो, पैसे नसतील तर जेवणाचे ताट मोडा पण मुलांना शिकवा असे सांगणारे कर्मयोगी संत डेबूजी महाराज असतील. हे संत कुणीकडे आणि हमारे दाराव भूत बघाव असा प्रचार करणारे भोंदू बाबा मला दिसतात. मला गावागावात भोंदू बाबा दिसत नाहीत, पण लोकांच्या जगण्यात भोंदूगिरी दिसते. याला मुख्य कारण प्रमुख माध्यम मला घराघरात पोहोचलेली सोशल मीडियाच्या माध्यमातून अंधश्रद्धेची प्रवचने आहेत. गीतेमधल्या 8व्या अध्यायात अर्जुन विचारतात अध्यात्म म्हणजे काय, तर याचं खूप सोप्या भाषेत याचं उत्तर आहे, खूप लहान वाक्यात त्याचं उत्तर आहे, ते असं की जीव आणि जीवनाला समजणं म्हणजे अध्यात्म. आणि आजकाल हे लोक करतात ना जादूटोना, काला जादू वगैरे, तर समजून घ्या मित्रांनो, अध्यात्म म्हणजे जादूटोना नाही, तर अध्यात्म म्हणजे जीव आणि जीवनाला समजणं होय. हे अत्यंत गरजेचे आहे म्हणून आणि हे समजणं आपल्याला समजावं म्हणूनच आपण संतांचं ज्ञान घ्यावं. यूट्यूब, सोशल मीडिया हे सर्व अंधविश्वास पसरवण्याचं प्रमुख कारण, प्रमुख माध्यम म्हणा झालेलं आहे. आता तर कितीतरी चॅनल्स, कितीतरी लोक असे आहेत की ज्यांचं कामच ते आहे अंधविश्वासाचा प्रचार करणं. आणि आता ते भोंदू बाबाद्वारे आणि इंग्लिश बोलणाऱ्या व्यक्तींद्वारे सुद्धा होत आहे. आणि रजिस्ट्रेशनप्रमाणे भारतात 70 लाख साधू जिवंत आहेत. 70 लाख साधू जिवंत असताना एकही बॉर्डरवरती जात नाही. त्यावेळेला एक महात्मा हातामध्ये खंजिरी घेतो आणि चीनच्या बॉर्डरवरती जाऊन म्हणतो, "टरबूज जैसे काटते वैसा नतीजा पाओगे, आगे कदम धरना नहीं बस मौत के मुंह जाओगे. क्या अकल खाली है तुम्हारी भूत ने शैतान ने, क्या सीधा सिखाया नहीं तुमको किसी भगवान ने." असे म्हणणारे ते वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. पण आता मला यांच्यासारखे एकही संत दिसत नाहीत. म्हणूनच तर नकली संतांचं मार्केट आलं आहे. विश्वाने वंदन करावं असं एकही विद्यापीठ मला दिसत नाही. 10 वर्षात तेथील प्रश्नपत्रिका बदलत नाही, तर जनमानसांमधला मूर्खपणा दूर होईल तर कसा? जनमानसांमधला मूर्खपणा दूर होईल तर कसा? आपण ज्या देशासोबत तुलना करतो तो अमेरिका आपल्या एकूण GDPचे 6% शिक्षणावर खर्च करतो, पण आपला भारत देश GDPचे फक्त आणि फक्त 4% शिक्षणावर खर्च करतो. आणि मला तर असं वाटते की स्वतःच्या फायद्यासाठी का होईना, पण इंग्रजांनी जर शिक्षण सुरू केलं नसतं तर आपण आपला भारत देश आपण गुलामीत आहो हे समजूच शकला नसता. एवढा मोठा शिक्षणाचा अधिकार माझ्यासारख्या तळागाळातील मुलीला मिळाला हा केवळ संविधानामुळे. आणि आजचे भोंदू बाबा संविधानाविरुद्ध जेव्हा बोलायला लागतात, त्यावेळेला संविधानाविरुद्ध सुद्धा बोलायला लागतात, त्यावेळेला मला तुम्हा तरुणांना एकच प्रश्न विचारावा असं वाटतो की करोडो शहीद झालेल्या क्रांतीवीरांना आपण आपल्या भारताचं, आपल्या देशाचं कोणतं भविष्य दाखवणार आहोत? हाच प्रश्न तुमच्या समक्ष मांडते आणि आपली रजा घेताना संत कबीरांच्या शब्दात एवढंच की आग लगी आकाश में झर झर पडत अंगार, न होते जो साधू जन तो जल मरता संसार, तो जल मरता संसार. धन्यवाद.